अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
वाहतूक विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात एका वृद्ध महिलेला आपला जीव गमावा लागला. बस डेपो समोर एका अज्ञात वाहनाने चिरडल्याने वृद्धेचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेवर बडनेरा नागरिकांनी वाहतूक पोलिसाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण केला आहे.
बडनेरा शहरात चौका चौकात वाहनांची वर्दळ होत असल्यामुळे अनेक वेळा येथे अपघात घडले. या शहरात 6 वाहतूक पोलिसांची ड्युटी लावण्यात आली, मात्र हेच कर्मचारी आपला फिक्स पॉईंट सोडून अन्य ठिकाणी वसुलीकरिता जात असल्यामुळे वाहतूक व्यवस्था एकदम जाम होते. अशाच ढिसाळ कार्याने एक वृद्ध महिलेला अपघातात आपला जीव गमवावा लागला. बडनेरा बस स्टेशन डेपोसमोर एक अज्ञात वाहनाने धडक देऊन पसार झाला. यात पापड या गावी राहणाऱ्या अनुसया रामकृष्ण अवताडे या वृद्धेचा मृत्यू झाला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. या घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके सुद्धा दाखल होऊन त्यांनी सुद्धा चौकशी केली.
नवी वस्ती बडनेरा बसस्टँडच्या बाजूला मोदी हॉस्पिटल समोर एक वृद्ध महिलेचा अपघात झाल्याची माहिती मिळताच आम्ही घटनास्थळावर आलो. आमच्या घटनास्थळावर वाहतूक पोलीस अंमलदार हजर आहेत. त्या ठिकाणी जवळपास 75 ते 80 वर्ष महिलाचा अपघात झाल्याची माहिती मिळाली. आजूबाजूची पाहणी केली, परंतु कुठेही CCTV दिसून येत नाही. तरी आम्ही तात्काळ वाहनाचा शोध घेण्यात येत आहे वाहतूक पोलिसांकडनं. तसेच आपल्या नवी वस्ती बडनेरामध्ये आपले वाहतूक पोलीस नेमणूक करण्यात आलेले आहे. सर्व वाहतूक पोलिसांना सूचना देण्यात आले आहे की रस्त्यावर उभे राहणाऱ्या वाहनावर कारवाई करा, तसेच भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनावर कारवाई करा आणि रस्त्यावर अपघात होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सर्वांना सूचना देण्यात आली. तसेच नागरिकांना सुद्धा आवाहन करण्यात येते की आजूबाजूला दुकान असूनसुद्धा एकाही दुकानदारांना अपघात झाल्याचे दिसले नाही, तरी नागरिकांनी अपघात होताच झाल्याची माहिती मिळताच सदर वाहनाबाबत, अपघात केलेल्या वाहनाबद्दल आणि अपघातग्रस्त व्यक्तीबद्दल तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात यावी, असे सर्व नागरिकांना वाहतूक पोलिसांमार्फत जाहीर आवाहन करण्यात येते.
बडनेरा पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. बडनेरा शहरात 2 कर्मचारी जयहिंद चौक, 2 कर्मचारी बस डेपोसमोर तर 2 कर्मचारी अलमास गेट असे एकूण 6 कर्मचारी ड्युटीवर लावण्यात आले. मात्र फिक्स पॉईंटवर कर्मचारी राहत नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढल्याचे नागरिकांत असंतोष व्यक्त केला आहे.
येणाऱ्या 17 जून रोजी सर्वत्र बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. यासोबतच सण उत्सव दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता शहर पोलीस आयुक्तालय वतीने राजापेठ परिसरात कवायत करण्यात आले. यावेळी गद्रे चौक येथून शेकडो पोलिसांनी रूट मार्च काढला. यावेळी सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सह दंगा नियंत्रण पथक हजर होते.
देशात कोणताही सण उत्सव असो, नागरिकांच्या सुरक्षेकरिता मात्र सदैव पोलीस बांधव सज्ज असतातच.
दिवसरात्र ड्युटीत व्यस्त असताना देशातील अनेक सण उत्सव शांततेत पार पाडण्याकरिता सुद्धा पोलीस बांधव आपल्या कार्यात तत्पर असल्याचे दिसून येते. आता पुन्हा येणाऱ्या 17 जूनला सर्वत्र मुस्लिम बांधव बकरी ईद साजरी करणार आहे. यानिमित्त बकरी ईद बंधुभावाने आणि शांततेत साजरी व्हावी या उद्देशाने अमरावती शहर पोलीस सज्ज आहे. शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या नेतृत्वात राजापेठ परिसरातील गद्रे चौकात पोलिसांनी कवायत सादर केले. शहरातील अनेक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, दंगा नियंत्रक पथक मोठ्या संख्येने सहभागी झालेत. परिसरातून अनेक भागात रूट मार्च काढण्यात आला.
अमरावती पोलीस दलातर्फे राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये आज गद्रे चौक या ठिकाणी नियमित पोलीस कवायतीचा आणि सरावाचा भाग म्हणून दंगा काबू योजनेचा सराव घेण्यात आला, ज्याच्यामध्ये आमचे ACP Rajapeth, police निरीक्षक Rajapeth senior PI, Rajapeth crime PI, त्याचबरोबर कोतवाली पोलीस ठाणे, नागपुरी गेट पोलीस ठाणे, कोल्हापुरी गेट पोलीस ठाणे आणि इतर आजूबाजूच्या सर्व पोलीस ठाण्यामधील अधिकारी अंमलदार सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर RCBचं पथक संपूर्ण आमच्या दंगा काबू योजनेच्या टीमसह आणि त्यांच्या राईट गिअरसह या ठिकाणी सहभागी झालेला आहे. पोलीस दलाच्या येणाऱ्या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर नियमित कार्यवाहीचा भाग म्हणून हा सराव घेण्यात आला.
सर्वत्र साजरी होणाऱ्या बकरी ईद सणानिमित्त मनपा आयुक्त देविदास पवार यांनी शहरातील स्वच्छता विषयावर मनपा अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन आढावा घेतला. पश्चिम मुस्लिम बहुल भागात कंटेनर ठेवण्यात यावे, स्वच्छतेवर विशेष लक्ष देण्याचे निर्देशन देण्यात आले. यासोबतच पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी सुद्धा बकरी ईद सणावर सर्व पोलीस निरीक्षकांची बैठक घेऊन निर्देशित देण्यात आले. आक्षेपार्ह विधान पोस्ट करू नये असे नागरिकांना आवाहन करून शिंदे यांनी सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदीच्या शुभेच्छा दिल्या.
मुस्लिम बांधवांचा बकरी ईद हा सण स्वच्छतापूर्ण व पर्यावरणपूरक साजरा करण्याकरिता मनपा पशुवैद्यकीय विभागांतर्गत मनपा आयुक्त देविदास पवार यांच्या अध्यक्षतेत बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीला पोलीस उपायुक्त गणेश शिंदेसह सर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मनपा उपायुक्त नरेंद्र वानखडे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन बोंद्रे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव व इतर कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये स्वच्छता, पाणी व कुर्बानी केल्यानंतर वेस्ट मटेरियल टाकण्याकरिता प्रत्येक मस्जिदमध्ये जाऊन कंपोस्टेबलचे बॅगचे वाटप करण्याबाबत आयुक्त पवार यांनी आदेश दिलेत. यासोबतच मुस्लिम प्रभागामध्ये नवीन कंटेनर ठेवण्याचे आदेशही देण्यात आले. यावर पशुवैद्यकीय विभागामार्फत विशेष पथकाची नियुक्ती करण्यात आली. बैठकीमध्ये पशुसंवर्धन विभागामार्फत गोवंश हत्याबंदी कायदा अंतर्गत बकरी ईद संदर्भामध्ये कुर्बानीसाठी अधिकृत जनावरे तपासणे, मनपा क्षेत्रातील सर्व पशुपालक यांनी आपल्या जनावरांना इयर टॅगिंग करणे संबंधी भारत पशुधन ॲपवर जनावरांच्या नोंदी करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. पशुसंवर्धक उपायुक्त कार्यालयामार्फत डॉक्टर सोळंके, डॉक्टर महल्ले उपस्थित होते व त्यांनी पशुसंवर्धक आयुक्त कार्यालयांच्या मार्फत परिपत्रकाची माहिती दिली.
मनपा आयुक्त पवार यांनी बकरी ईद संदर्भाने HVPM helpline, मुख्य मस्जिदमधील मौलवी तसेच स्वच्छता विभागामार्फत कंटेनरची संख्या पाठवणे, मोकाट जनावरांना इयर टॅग करणे व पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन कायदा व सुव्यवस्था बाधित न होता अमरावतीमधील मुस्लिम बांधवांनी ईद साजरी करावी असे आवाहन केलेत.
बकरीद है और बकरीद के ये मौसम पे मैं सब अमरावतीकर को हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। और ये देते समय ये सन शांतता से होना बहुत ज़रूरी है। ये हिसाब से मौलाना, पुलिस डिपार्टमेंट और कॉरपोरेशन ये तीनों ने मिलकर आज यहाँ पे वहाँ का कॉरपोरेशन में मीटिंग ले ली है, बैठक ले ली है। उसमें अच्छी बातें हो गए जो जहाँ पे इस वजह से लॉ एंड ऑर्डर का प्रॉब्लम न हो जाए, इसलिए सब धर्मियों को मैं ये आह्वान करता हूँ कि ये बकरीद का महोत्सव सन अच्छी तरह से मनाई जाए।
तर पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी बकरी ईद संदर्भाने प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे नागरिकांनी पालन करावे, प्रसारमाध्यमांमध्ये आक्षेपार्ह विधाने पोस्ट करू नये असे आवाहन करून सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्यात.
महापालिका आयुक्त सर आणि पोलीस विभाग आणि शहरातील नागरिक यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये महापालिका प्रशासनातर्फे आणि पोलीस विभागातर्फे करण्यात येणाऱ्या सगळ्या सोयीसुविधा आणि बंदोबस्ताबाबतची माहिती सर्वांना देण्यात आली. त्याचबरोबर नागरिकांकडून काय अडचणींची सोडवणूक केली जावी किंवा काय अपेक्षा आहेत याची माहिती जाणून घेऊन त्याप्रमाणे महापालिका आणि पोलीस विभाग या दोघांनीही त्यांना आपापल्या बाजूने ज्या सोयी आणि नियम आहेत तेही समजावून सांगितले. बकरी ईद सणाच्या निमित्ताने चांगल्या पद्धतीने बंदोबस्त पोलीस विभागातर्फे लावण्यात येत आहे. सर्व नागरिकांना बकरी ईदच्या शुभेच्छा.
सध्या पेरणीच्या कामाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी अनेक शेतकरी बी बियाणे खरेदी करण्यास शहरातील कृषी केंद्रात दाखल होत आहे. मात्र चढत्या किमतीत बी बियाणे विकत असल्याची माहिती मिळताच कृषी पथकाच्या व्यक्तीला ग्राहक बनवून पाठविल्यानंतर स्पष्ट झाले. अचानक कृषी पथकाने धाड टाकून शहरातील कॉटन मार्केट येथील नितीन कृषी केंद्रावर विरोधात कारवाई करण्यात आली आहे.
पाऊस पडल्याने आता शेतीच्या कामाला सर्व शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. अशातच आता अनेक कंपन्यांचे बी बियाणे खरेदी करण्यात अनेक शेतकरी अनेक कृषी केंद्रात गर्दी करीत आहेत. मात्र बियाणेच्या नावाने मूळ किंमतपेक्षा वाढत्या किमतीत बियाणे विकत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत असल्याने जिल्हा कृषी अधीक्षक विभाग प्रत्येक कृषी केंद्रांवर लक्ष देऊन आहे. याच बाबतीत एका कृषी केंद्राविषयी गुप्त माहिती मिळताच शहरातील जुना कॉटन मार्केट येथील नितीन कृषी केंद्र येथे आपल्याच कार्यालयातील कर्मचाऱ्याला डमी ग्राहक म्हणून पाठवण्यात आले. केंद्राच्या बाजूनेच जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयातील निरीक्षक लक्ष देऊन होते.
केंद्र संचालकाने दिलेली 155 अजित बियाणे पिशवी आणि दिलेले बिलाची पथकाने तपासणी केली असता जादा किमतीत बियाणे विकल्याचे निष्पन्न झाले. यानंतर तात्काळ नितीन कृषी केंद्रावर छापा टाकून साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणात कृषी अधीक्षक कार्यालयातील पथक प्रमुख फिर्यादी सागर जंगलूजी डोंगरे यांच्या तक्रारीवरनं सिटी कोतवाली पोलिसांना जुना कॉटन मार्केट येथील नितीन कृषी केंद्र संचालक निलेश राजकुमार अग्रवाल यांच्या विरुद्ध कलम 420 सह कलम बी बियाणे कायदा अंतर्गत 7 ड 8 9 18 4 1 11 1 4 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले.
नुकत्याच संपन्न झालेल्या 12व्या राष्ट्रीय चेस बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये अमरावतीचा मेश्राम हा अजिंक्य ठरला असून मेश्राम यांनी गोल्ड मेडल प्राप्त केल्याने अमरावती शहरात त्याचे कौतुक आणि अभिनंदन केले जात आहे. बोर्न टू विन बॉक्सिंग अकॅडमीचे बॉक्सर मेश्राम यांनी अनेक स्पर्धकांना हरवून यशस्वी ठरला आहे.
अमरावतीचा मानव मेश्राम यांनी राष्ट्रीय चेस बॉक्सिंग स्पर्धामध्ये मोठे यश संपादन केलं आहे. केरळ येथे 7 ते 9 जून 2024ला आयोजित करण्यात आलेल्या 12th national chess boxing चॅम्पियनशिपमध्ये बोर्न टू विन बॉक्सिंग अकॅडमीचे बॉक्सर मानव अजय मेश्राम यांना गोल्ड मेडल मिळालेत. याचे संपूर्ण श्रेय मानवने महाराष्ट्र टीमचे boxing coach, born to win boxing अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष नसनीस कोच विश्वास पवार व महिला राज्यस्तरीय बॉक्सर वर्षा विश्वास पवार यांना दिलेत. शिवसेना नेते तसेच युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अमरावती शहरात लागलेल्या बॅनरवरून पुन्हा राणा दाम्पत्य आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटात वादाला पुन्हा खतपाणी देऊन जागृत करण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे. 13 जूनला पंचवटी चौक येथे लावण्यात आलेल्या बॅनरवर ठाकरे गटांच्या शिवसैनिकांनी आदित्य ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा तर दिल्या, मात्र याच बॅनरवर राजकीय स्वार्थासाठी रस्त्यावर होणारी हनुमान चालिसा बंद झाली अशा शब्दाचा प्रयोग केल्याने माजी खासदार नवनीत राणा यांना डिवचण्यात आल्याचे दिसून येत आहे. मातोश्रीवर चाल करून पाहणारी स्वयंघोषित हिंदू शेरनी घायाळ झाली अशा आशयासह अमरावती लोकसभेचा विजय हा शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्याकडून आम्ही अर्पण करतो, अशा शुभेच्छा शिवसेना महानगर प्रमुख पराग गुडदे यांनी लावलेत. आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या बॅनरवरून नवनीत राणा यांना डिवचल्याचा प्रकार दिसून येत आहे. यामुळेच आता या बॅनरची संपूर्ण शहरात चांगलीच चर्चा रंगलेली दिसून येत आहे.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
Madhya Pradesh राहणाऱ्या इसमाची धारणी जामपानी मार्गावरील दुचाकीवरून खाली पाडून त्याच्या जवळील असलेले कंपनीचे 74,500 रुपयाची रक्कम अज्ञात टोळीने हिसकावून पोबारा केला होता. मध्य प्रदेश राहणाऱ्या इसमाची धारणी जामपानी मार्गावरील दुचाकीवरून खाली पाडून त्याच्या जवळील असलेले कंपनीचे 74,500 रुपयाची रक्कम अज्ञात टोळीने हिसकावून पोबारा केला होता. अखेर याच टोळीचा ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने शोध घेऊन दोघांना ताब्यात घेतले, तर एक आरोपी पसार झाला आहे. पोलिसांनी आरोपी जवळील रोख रक्कमसह दुचाकी जप्त केली. प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या राजयोगिनी लता दिदी यांचा वाढदिवस परतवाडा येथील धामणगाव गडी प्रजापिता ब्रह्मकुमारी म्युझियम्स येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लता दिदींना दुर्गा भवानी यांच्या वेशभूषेत सन्मानित करण्यात आले. वाढदिवसानिमित्त अनेक क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
परतवाडा येथील धामणगाव गडीमध्ये प्रजापिता ब्रह्मकुमारी यांच्या म्युझियममध्ये परतवाडा ब्रह्मकुमारी केंद्राच्या मार्गदर्शिका राजयोगिनी लता दिदी यांचा 42वा समर्पण दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळेस लता दिदी यांना दुर्गा भवानी यांच्या वेशभूषेमध्ये सन्मानित करण्यात आले. ब्रह्मकुमारी शिवदर्शन आध्यात्मिक संग्रहालयामध्ये ब्रह्माबोश आयोजित करण्यात आला. या उत्साहात महाप्रसादांचा लाभ सर्व बंधू भगिनींनी घेतला. ब्रह्मकुमार अविनाशभाई यांच्या गीतांनी बाबांचा प्रसाद शिवबाबा केंद्रांमध्ये सर्वांना भेटला. यावेळेस अनिता दिदी, संगीता दिदी, अविनाशभाई, डॉक्टर अंजली ठाकरे, जया नेरकर प्रामुख्याने उपस्थित होते.
नागपूर शहरातील धामणा चामुंडा या बारूद कंपनीत अचानक स्फोट होऊन भीषण स्फोटात 5 मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. स्फोटात इतर 6 कामगार जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच इतर मजुरांनी धाव घेतली तर धामणा परिसरातील एकच खळबळ उडाली. घटनास्थळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख दाखल होऊन घटनेची माहिती घेतली. यावर पोलीस आयुक्त नवींद्र सिंगल यांनी सुद्धा घटनेची तात्काळ दखल घेतली.
नागपूर शहरातील 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या धामणा येथील चामुंडा बारूद कंपनीत गुरुवार 13 जूनच्या दुपारी 2 वाजताच्या दरम्यान अचानक स्फोट झाल्याने नागपूर शहरात एकच खळबळ उडाली. या भीषण स्फोटात 5 कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर 6 कामगार गंभीर जखमी झालेत.
स्फोट होताच बारूद कंपनी परिसरात एकच खळबळ उडाली. सर्वत्र धावपळ झाली. गंभीर जखमींना दंदे हॉस्पिटल आयसीयूमध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. एक कामगार 99% जळल्याची माहिती डॉक्टर पिनाक दंदे यांनी स्पष्ट केली. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख सुद्धा दाखल झालेत.
नागपुर शहर के बाजू में धामना करके जो गांव है, उसके बगल में जो चामुंडा एक्सप्लोजिव का यूनिट है, वहाँ पे एक्सप्लोजिव का ब्लास्ट हुआ है और अब ये घटना करीबन दोपहर की है और ये ब्लास्ट में अंदाजन जो अभी तक का फिगर है, उसमें 5 जो कामगार यहाँ पे काम कर रहे थे उनकी मृत्यु हुई है और कई लोग जख्मी हैं। बड़ी ताज्जुब की बात है कि ये जब दुर्घटना हुई, यहाँ का मालिक भी भाग गया, यहाँ का जो मैनेजर था वो भी भाग गया। कोई इंतजाम करने के लिए यहाँ पे नहीं था, एम्बुलेंस की सुविधा यहाँ पे नहीं है। पर सब लोगों ने यहाँ पे तुरंत आजू बाजू की एम्बुलेंस, पीएससी की बुलाई, मेडिकल की बुलाई। उसके वजह से यहाँ पे जो जख्मी थे उनके ऊपर मेडिकल में उनको भेजा गया ताकि वहाँ पे उनके ऊपर इलाज हो सके। सबसे ताज्जुब की बात है कि इतना बड़ा यूनिट एक्सप्लोजिव का यहाँ पे होने के बावजूद ये यूनिट के पास एक भी खुद की एम्बुलेंस नहीं थी। अभी एक्सप्लोजिव डिपार्टमेंट की टीम यहाँ पे आई है, पूरा यहाँ पे इंस्पेक्शन करेंगे और अपना रिपोर्ट देंगे कि किस वजह से इस प्रकार की दुर्घटना यहाँ पे घटी है।
काही जणांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तविली जात आहे. घटनास्थळी नागरिकांची तौबा गर्दी झाली होती. या घटनेवर पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली.
घटना 1 बजे के आसपास में यहाँ पे जो घटना हुई है और उसमें एक्सप्लोजन हुआ था और उसमें लगभग 4 से 5 लोगों की डेथ हुई है और हमारी इन्वेस्टिगेशन इसमें चल रही है।
कितनी महिला?
जैसे 4 महिलाओं का अभी तक पता चला है जो इसमें इनकी डेथ हुई है। देखिए, जो भी है इन्वेस्टिगेशन में जो चीज़ें सामने आएंगी, हमारी टीम यहाँ पे है, क्राइम ब्रांच भी है और सब वरिष्ठ अधिकारी यहाँ पे आए हुए हैं और हमारी कार्रवाई इसमें चल रही है।